दोन असे भक्त होऊन गेलेले आहेत. एक भक्त रामायणामध्ये होऊन गेलेला आहे, त्याचं नाव आहे हनुमंतराय. एक भक्त असा होऊन गेलेला आहे, त्याचं नाव अर्जुन महाभारतामध्ये. दोन्ही भक्त, त्यांच्यातली फक्त तुलना सांगतो एक मिनिटात आणि आपल्याला पुढे जायचंय. या ठिकाणी गावोगाव तुम्हाला एक मंदिर निश्चित दिसेल, हनुमंतरायाचं मंदिर. परंतु तुम्हाला कुठल्याही गावामध्ये असं मंदिर दिसणार नाही अर्जुनाचं. कारण काय असेल? माझ्या बुद्धीप्रमाणे मी विचार केला, कारण काय असेल? स्वामीचं काम कुणी केलं इमानदारीनं बघा. अर्जुनानं युद्ध खेळायच्या टायमाला रुसून बसला, माझ्या पुढं माझे कुणी आहेत, गुरु आहे, कुणी आहे, मी युद्ध खेळत नाही. भगवान श्रीकृष्णाला अख्खी गीता सांगत बसावी लागली. आजच्या काळात जर अर्जुन असा असता, पुढून पाकिस्तान आहे, बटन दाबलं, सगळ्या अर्जुनासहित सगळे पांडव खलास झाले असते. मला सांगा, हनुमंतरायाने काय केलंय? हनुमंतरायाने केलं काय? स्वामींनी सांगितलं, लक्ष्मणाला शक्ती लागली, बाण लागलाय, संजीवनी आणायची. प्रश्न नाही, आणायची संजीवनी, जायचंय. कुठून आणायची? पर्वतावरून आणायची. कसली काय विचारायचं नाही, आणायची ना आणायची. गेला तिथं, गेल्यानंतर ती माहीतच नाही कसली वनस्पती, अख्खा डोंगरच उचलून आणला, घ्या शोधून घ्या. ह्याला म्हणायचं स्वामी काज. कुठं जायचंय? सीतेच्या शोधात जायचंय, लंकेत जायचंय, काही माहितीये का? काही नाही. उड्डाण घ्यायचंय, कुठे जायचंय ना जायचंय, बस स्वामीचं काम करून यायचंय. विठ्ठला विठ्ठला. स्वामीचं काम करायचंय आणि त्यालाच ध्यानात ठेवतेत, लक्षात ठेवा. ज्याने काम आपलं इमानदारीने केलं त्यालाच जग लक्षात ठेवतं.